पहा फक्त Maharashtra Superfast News, आवाज जनतेचा.
आज बळीराज सेना आणि कुणबी एकीकरण समितीच्या माध्यमातून आपण ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. तुम्हा सर्व पत्रकारांना आम्ही धन्यवाद देतो, तुम्ही आम्ही बोलवल्याप्रमाणे आलात. एकंदरीत जे देशात आणि राज्यात राजकीय पक्षांच्या ज्या काय उलाढाली चालत आलेल्या आहेत, सर्वसाधारण जनतेचा शेतकरी वर्ग असू दे, कामगार वर्ग असू देत, अतोनात हाल होत आहेत. आणि अशा वेळेला बळीराज सेना म्हणजेच बळीराजा म्हणजे शेतकरी आणि यांच्या नावाने काढलेला हा पक्ष आहे. त्याला कुणबी समाजाने पुढाकार घेऊन हा पक्ष स्थापन केलेला आहे. पण त्यासोबत कोळी समाज आहे, आगरी समाज आहे, सर्व बहुजन पहिली वेळ एकत्र येतो आहे, कारण काहीतरी बदल हवा हे प्रत्येकाला वाटतंय आणि तो बदल घडवण्यासाठी आज आम्ही या महाराष्ट्रामध्ये 11 ठिकाणी लोकसभा लढवत आहोत. त्यातले 5 उमेदवार नक्की झालेले आहेत. 6 ठिकाणी एकापेक्षा अधिक उमेदवार असल्याकारणाने त्यांची चाचपणी अजून चालू आहे. त्यामध्ये उजवा कोण असेल, कोणाला द्यायचं, म्हणून आज आम्ही 5 जणांची लिस्ट इथे जाहीर करतो, नावं जाहीर करतोय 5 उमेदवारांचे. एकूण ज्या 11 लोकसभा आम्ही लढतोय त्यामध्ये रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा आहे, रायगड लोकसभा आहे, मावळ लोकसभा आहे, भिवंडी लोकसभा आहे, पालघर लोकसभा आहे, कल्याण लोकसभा आहे, ठाणे लोकसभा आहे, उत्तर पश्चिम मुंबई लोकसभा आहे, ईशान्य मुंबई लोकसभा आहे, सांगली लोकसभा आहे आणि नागपूर एक आहे. अशा प्रकारे आपण 11 लोकसभा या 2024मध्ये बळीराज सेनेच्या माध्यमातून सगळा बहुजन वर्ग एकत्र येऊन आम्ही लढण्याचा आता निश्चित केलेला आहे आणि म्हणून आज पत्रकार परिषद आपण बोलवलेली आहे. कुठल्या पत्रकार बांधवांना काही विचारायचे प्रश्न असतील तर विचारा.
उमेदवार तुम्ही नावं जाहीर करा.
हां, 5 नावं जाहीर करतो.
रायगड मतदारसंघामधून कुणबी समाजोन्नती संघ जो 7 जिल्ह्यांमध्ये 104 वर्षापासून कार्यरत आहे, त्याचे सन्माननीय अध्यक्ष भूषणजी बरे आहेत. त्यांना रायगड मतदारसंघातून आम्ही उमेदवारी निश्चित केलेली आहे आणि ती जाहीर करतो आहे. मावळ मतदारसंघामधून ज्यांनी 2019ला लोकसभा लढलेली आहे असे आमचे राजाराम पाटील साहेब आहेत, त्यांची उमेदवारी मावळमधून आम्ही जाहीर करतो आहे. त्यानंतर उत्तर पश्चिम मुंबईमधून श्रावण इंगळे यांना उमेदवारी देत आहोत. सांगलीमधून हबप गणेश डांगे यांना उमेदवारी देत आहोत. आणि नाशिकमधून, नाशिक नागपूरचा अजून इथे एक नक्की नाही झालेला आहे, पण दोन्ही ठिकाणी एक धनंजय किनगावकर नाशिक किंवा नागपूरमधून धनंजय किनगावकर म्हणून यांना उमेदवारी आम्ही जाहीर करतो आहोत.
या लोकसभा निवडणुकीमध्ये ओबीसी राजकीय आघाडी, ओबीसी मोर्चा आणि बळीराज सेना तीन ओबीसींचे राजकीय पक्ष दिसत आहेत. ओबीसीची राजकीय अस्मिता जागी झाली असेल आणि या व्यवस्थेमध्ये लढा द्यायचा असेल तर ओबीसीच्या या राजकीय पक्षांचा समन्वय का होत नाही? काय कारण आहे?
पुढाकारच कोण घेत नव्हतं. कुणबी समाजाच्या पण महाराष्ट्रामध्ये जवळजवळ 73 संघटना आहेत, पण कोणी पुढाकार घेतला नव्हता. आम्ही सर्वांनी जेव्हा काही प्रमुख लोक एकत्र बसल्याच्या नंतर, कारण ओबीसीमध्ये कुणबी समाज हा सर्वात मोठा समाज आहे आणि म्हणून कुणबी एकीकरण समितीला आम्ही सुरुवात केली आणि सांगायला मला आनंद वाटतो आहे, 73 पैकी 68 संघटना एकत्र आल्या. त्यानंतर आगरी समाज आहे, कोळी समाज आहे, भंडारी समाज आहे, यांच्याकडे आम्ही मोर्चा वळवला. कोणतरी पुढाकार घेतो एवढं बघत होते, कोणतरी पुढाकार घेतो का? कारण पक्ष स्थापन करून निवडणुका लढणं ही असलेली एक जबाबदारी सर्वसाधारण छोट्या मोठ्या संघटनांना घ्यायला अवघड जाते, कारण आपल्याला सर्वांनाच माहिती आहे निवडणुका लढणं ते आपण लोकसभेच्या म्हणजे आर्थिकदृष्ट्या म्हणा किंवा प्रत्येक बाबतीत किती कठीण आहे, तरी पण ती एक आम्ही
कुणबी समाजाचं एक वास्तव महाराष्ट्रातलं असं आहे, कोकण प्रांत जर वगळला तर उर्वरित महाराष्ट्रात कुणबी समाज हा मराठा आरक्षणासाठी रस्त्यावर उतरलेला हा प्रश्न तुम्ही कसा पाहणार आहात किंवा कसा सोडवणार?
आम्ही लोकसभेच्या या निवडणुकीच्या अजेंड्यावरती मराठा आणि कुणबी समाज आमची पहिल्यापासून एक भूमिका आहे. आमचा कुणबी समाज जो OBCमध्ये आहे, म्हणजे आम्ही OBC समाज जर बघितलं तर कुणबी मोठ्या प्रमाणात असल्याकारणाने OBC तिथे घुसखोरी करायला बघतोय आणि त्यांना थांबवणं आमच्यासाठी, आमच्या अस्तित्वासाठी फार मोठी गोष्ट आहे. तो तर आमचा प्रामुख्याचा विषय आहे की मराठ्यांना OBCमध्ये काही झालं तरी घेता कामा नये. आज तुम्ही बघत असाल एकंदरीत या हे वर्ष येणाऱ्या निवडणुकीचं असल्याकारणाने काही राजकीय डावपेच उलटे सुलटे झाले आणि त्यांना ते कुणब्यांचं जातीचं प्रमाणपत्र देण्यासाठी सरकारने तशी घोषणा केली, परंतु कायद्याच्या दृष्टिकोनातून कुठेही न टिकणार आहे. आम्हाला माहिती आहे, आम्ही कायदे म्हणजे लढाई पण लढतो आहे, न्यायालयीन लढाई, तिथे टिकणार नाहीच आहे, कारण याच्या अगोदरच फेटाळलेल्या गोष्टी आहेत या. परंतु त्यासोबत शासन, जो कोण शासन करता असतो तो एकंदरीत दबावाला बळी पडतो. मराठा समाजाने आंदोलन करून तो दबाव टाकला शासनावरती आणि त्या दबावाच्या म्हणजे दबावाला बळी पडून महाराष्ट्र शासनाने त्यांना ते आरक्षणही दिलेलं आहे आणि कुणब्यांचं जातीचं दाखला हाही देण्याचं जाहीर केलेलं आहे. म्हणून आमचं बहुजन आम्ही एकत्र येण्यापाठी, OBC सगळा एकत्र येण्यापाठी मुख्य कारणच ते आहे की आमचं असलेलं आरक्षण आमच्यापासून कोणी हिसकावू नये, कोणी आमच्यामध्ये घुसखोरी करू नये, हा आमचा मुख्य उद्देशच आहे.
जाहीरनामा काय असणार आहे?
पक्षाचा जाहीरनामा आम्ही 19 मुद्दे त्याच्यात, 21 मुद्दे त्याच्यात घेतलेले आहेत, पण ते आज आम्ही डिक्लेअर करत नाही आहोत.
ते बळीराज सेना जे पक्ष आहे तो रजिस्टर करून कधी रजिस्टर केलं, किती सदस्य आहे?
बळीराज सेना याची स्थापनाच झालेली आहे 22 एप्रिल 2023 रोजी. स्थापना केल्याच्या नंतर जूनमध्ये याचं रजिस्ट्रेशन केलेलं आहे. आज त्याचे 2,62,000पर्यंत महाराष्ट्रातून मेंबर झालेले आहेत.
कोकणाची बाजू घेतो ना, कोकणात.
वालम साहेब, जास्त त्रास दिला पण सगळे पत्रकार.
सॉरी,
सगळे पत्रकार विसरले.
नाही विसरले असतील, असू देत ना, पण पुन्हा आता आठवण करतील ना. मुद्दे लक्षात घ्या आपले कुठले कुठले आहेत. कोकणात येऊ घातलेल्या रिफायनरी, अणुऊर्जासारखे प्रदूषणकारी प्रकल्पांना ठामपणाने विरोध करणं. मुंबई गोवा एक्सप्रेस हायवेची झालेली दुर्दशा यासाठी आम्ही लढणे आणि त्यासाठी लढण्यासाठी कटिबद्ध राहणं. ग्रीनफील्ड एक्सप्रेस, सगळ्यांनी नवीन विषय लक्षात घ्या, बराचसा अजून ओपन झालेला नाही. ग्रीनफील्ड एक्सप्रेसवे होऊ घातलेल्या सरकारच्या निर्णयाने स्थानिक शेतकऱ्यांच्या जमिनी तसेच निसर्ग सौंदर्य नष्ट करणाऱ्या सरकार विरोधात आंदोलन करणं, त्याचं पाठचं कारण सांगतोय. संपूर्ण कोकण मोठ्या प्रमाणात होणारी परप्रांतीय यांची घुसखोरी यामुळे स्थानिकांवर होणारा अन्याय व दबाव यांच्या विरोधात कार्य करून स्थानिक कोकणी जनतेच्या प्रलंबित विषयांवरती काम करणार. कोकणातील जगप्रसिद्ध हापूस आंबा व काजू यांना हमीभाव हा मिळालाच पाहिजे, हे आमचं धोरण असणार. कोकणातील प्रत्येक जिल्ह्यात जनतेला परवडणारे रुग्णालय काढून कोकणी जनतेला होणाऱ्या आजारावर इथेच औषधोपचार करण्याचं नियोजन करणार. कोकणात एवढी बेरोजगारी याचे मूळ कारण म्हणजे 10वी 12वी नंतर स्थानिक मुलांना उच्च शिक्षणासाठी मार्गदर्शन करून उद्योगधंदे करण्यास प्रोत्साहन देणार. कारण कोकणात उद्योगधंदे नसल्याकारणाने किंवा कोण करत नसल्याकारणाने ती सगळे तरुण मुलं मुंबईसारख्या ठाण्यासारख्या शहरांमध्ये येतात. कोकणात होणाऱ्या उत्पन्नावर छोटे मोठे प्रक्रिया केंद्र उभारण्याचे नियोजन आम्ही करणार. पारंपरिक मच्छीमार यांच्यावर आधुनिक पद्धतीने मच्छीमारी करणाऱ्या लोकांमुळे होणाऱ्या अन्यायाविरोधात आवाज उठवून पारंपरिक मच्छीमारीला चालना देणार. कोकणात स्थानिकांवर मोठ्या प्रमाणात होणारा अन्याय म्हणजे बेदखल कुळांचा मोठ्या प्रमाणात प्रश्न आहे उद्भवलेला कोकणाला, ज्यामुळे कोकणी माणूस वर्षानुवर्षे कसत असलेल्या जमिनीवर कूळ असून देखील हक्क मात्र दुसऱ्याचा असल्याने जमिनीवर सरकारी योजना घेऊन उत्पन्न घेण्यास होणाऱ्या अडचणी दूर करणार.